हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता किती वाजलेत? गुड मॉर्निंग, अकराच वाजलेत. आणि आमच्या आई आज इतक्या लवकर जेवतात का हो?
काय खाऊ वाटेना, सर्दीने चव नाही तोंडाला.
का सुनन स्वयंपाक केलाय म्हणून लवकरच?
कशाच स्वयंपाक काय सुनाने केले, ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी केली.
आणि ती बडाण आणलेलं त्याचं कडाण करायचं की बडणाचं.
ती संध्याकाळी.
<laughs> तर हो का आप्पांनी आमच्या काय आणले आहे?
हं, मटण.
मटण ना?
हं.
मटण आणले तर करायचे, पण आता काय करायचं, ही पण घरी नाही तर आप्पा पण हाय, तर आय हाय, पण आम्ही सगळी जेवण केले, भाजी अगोदर केली ती मग आणले. मग आता शिजवायचं आणि संध्याकाळी मस्त फोडणी देऊन चमचमीत करायचं. आज लई दिवसात बेत आहे ना.
हा.
आणि तुम्हाला व्हिडिओ पण टाकल, कारण की लई दिवसात म्हणजे चिकन आणलं होतं एकदा दोनदा पाहुणे हे आल्यावर, पण मटण काय लई दिवस झालं खाल्लं नाही. आम्ही वांगील गेल्यावर खाल्लं होतं. आणि आईने ना आपाने तर माझ्या मला आठवतच नाही कधी खाल्लं होतं.
बरं झालं महिना दीड महिना.
हा, त्याच्यामुळं मग आता आणले. तर असू द्या, म्हणलं सकाळ सकाळ छान असा व्हिडिओ काढा. स्वयंपाक झाल्या, कपडे पण धुवून झाली, बाळाला झोपावलं का?
हा.
बाळाला पण आंघोळ करून झोपावले. आता फक्त भांडी घासायची आणि मटण शिजवायचे. आणि आमच्या आईला काय खायचंय? काय खायचंय आता?
दूध गरम कर.
<laughs> जी नाही ती सुस्त या.
काय गोड लागना काय.
तर मेथीची भाजी आजची चांगली झाली या. त्या दिवशीची खराट झाली ती, पण आज
कटाळा आला. महिना झालं काम करून करून फेस आला.
पण झालं ना आज. आता पिशव्यांना तोंड लावल्यात की अं, त्रेचाळीस पिशव्या भरल्यात.
हम्म.
त्रेचाळीसच का?
हा.
त्रेचाळीस पिशव्या भरल्यात मकाच्या. आता विकायला न्यायच्यात, पण कोण नाही त्याला टायलेट टाकायला, तर भेटल्यावर टाकू टायली तर नेऊ. आणि इकडं आमचं चाललंय, मी म्हणलं खोबरं खिसते, आई जेवण करतात ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी. आप्पा पण आहे इथं. काय म्हणता मग?
काय म्हणतोय?
काय म्हणू?
वासरू बांधलं सावलीला.
आप्पाला आमच्या सुधरणा काय?
आजारी पडलो, हात दुखतात मला.
पिशव्या भरू लागाय कोणी नाही, सकाळ तर येड घालतंय.
हो, सुधरणा सगळं वस्ती म्हणजे कसं, आमच्यात तुम्ही गेला तुमच्यात आम्ही येता, असं करून करून भरतात ना पिशव्या मकोच्या. पण ती कोणी नाही, उशीर झाला भरपूर. तर असू द्या, बघू भरू नंतर ना चार वाजता हे आल्यावर.
संदीप आला असले या माझी संदीपला म्हणा दोन चार पोरं घेऊन ये आणि तेवढी पी टायली भरून द्या.
<laughs> फोन करून सांगावं लागेल. सांगू का?
काय म्हणा पिशव्यासाठी सकाळ धरून आपा हिंडते ते.
<laughs> बारा म्हणजे अकरा वाजले ते, पण कुणी भेटानाच. असू द्या, बाय सगळ्यांना. करतो आता अश्विन ताईलाच फोन करतो, लय दिवस झालं फोन पण नाही केला आहे ना.
हम्म.
आणि त्यांना तर काय आमचं ध्यानच होईना या. होय, <laughs> त्यांनी ठरवलंय की आपले युट्यूबर जेवढे सगळे आहेत ना, त्यांनी जी मागल ना ती सगळं बनवून द्यायचं.
काय आता ती लाडून चिवडा तिचं चाललंय काम.
करंजी, शंकरपाळी, लाडू, चकली, चिवडा, जी काय असेल ती, खारावड्या, पापड्या, कुरवड्या, सगळं
आपल्याला कर की चिवडा.
आपल्याला वय करायचं की.
हम्म.
आता मी कुठं हो तुमच्या लेकीसारखी एवढी हुशार.
शिकायचं तसं.
<laughs> तर असं द्या, करू पण मिळून करू मस्त असा चिवडा. डाळ दळायची, बेसन करायचा आणि मग करायचा. तर बाय सगळ्यांना, आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि या जेवण कराय मस्त असं.